नमस्कार. पारितोष खूपच त्याच्या केबिनमध्ये बसून हसत असतो. त्याच वेळेला भूमी पारितोषला म्हणत असते, खरं सांगायचं तर पारितोष, आज तुमच्यामुळे हे सर्व शक्य झालंय. कारण मी त्या घरात गेले आणि त्या घरात गेल्यानंतर त्या रागिणीची चांगलीच बोलती बंद केली. मुळात ती मला आता घाबरायला लागली. तिच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. तिला पूर्णपणे गप्प केले. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का पारितोषला बसलेला असतो. पारितोष म्हणतो, काय त्या रागिणी रागिणी पटवर्धनची बोलती बंद झाली? मला तर कमालच वाटते भूमी. भूमी, जर का तुम्ही एवढ्या हुशार आहात तर तुम्ही ते घर सोडलंच कसं काय? तेव्हा भूमी बोलते, खरं सांगायचं तर तेव्हा माझी मती भ्रष्ट झाली होती आणि मी चुकीचा निर्णय घेतला. पण आयुष्यात असे काही मित्र असतात ते आपल्याला चांगलं वळण दाखवतात. आणि खरं सांगू का, तुम्ही आकाशचे जरी मित्र असलात तरी सुद्धा माझ्या आयुष्यात तुम्हाला देवानीच पाठवलंय, जेणेकरून तुम्ही माझी मदत करावी म्हणून. मला खूप आनंद झाला तुम्ही मला मदत करताय. तेव्हा पारितोष बोलतो, भूमी खरं सांगू का, मला खूप आनंद होतोय की माझी तुम्हाला मदत होतीये. माझ्या मित्राच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवून आणायचे आहेत आणि त्यासाठी माझे काहीतरी हातभार लागतायत, यासाठी खरं तर मी तुमचे आभार मानायला पाहिजे. तेव्हा भूमी काही बोलणार तेवढ्यात तिथे रागिणी मोठमोठ्याने तावातावात पारितोषच्या इथे येते. तेवढ्यात मात्र भूमीने रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. तेवढ्यात रागिणीला बघून भूमी बोलते, रागिणी आत्या तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच रागिणी बोलते, तू गप्पा बस. आणि काय रे पारितोष, तू स्वतःला शाणा समजतोस? तू माझ्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी या भूमीला आमच्या घरात पाठवलंस. तेव्हा पारितोष बोलतो, आत्या अहो तुम्ही असं काय बोलताय? भूमी ही महाजनांच्या घरची सून आहे, मग ती घरी नाही येणार तर कुठे येणार? तुम्ही तिच्याबद्दल असा अपशब्द कसा काय काढू शकता आत्या? तेव्हा लगेच आत्या बोलतात, बस झालं, तू मला शब्दात पकडायचं काम करू नकोस. मला काही माहिती नाही का या भूमीला तुझा पाठिंबा आहे म्हणून तर ही भूमी जास्तच हवेत उडतीये. तिथे येऊन मोठ्या दादा दादागिरीने माझ्याशी बोलायला लागले. माझ्याशी पंगा घेणं किती महागात पडू शकतं पारितोष, तुला माहिती तरी आहे का? तुझा जीव जाऊ शकतो. तेव्हा पारितोष बोलतो, माझ्या जीवाची मला काळजी नाही. खरं तर मला माझ्या मित्राच्या आयुष्यातून तुमच्यासारख्या कारस्थानी बाईला कायमचं तांदळातल्या खड्यासारखं उचलून टाकायचं आहे. हे ऐकताच रागिणी हसायला लागते. त्याच वेळेला भूमी पारितोषला म्हणते, पारितोष सर यांचं हे रोजचंच आहे. काय आहे ना, त्यांच्या अंगाशी येतंय असं जर का त्यांना वाटत असेल की त्यांना अशाच आनंदाच्या उफळ्या फुटतात आणि प्रत्येक वेळेला ते अशा वेड्यासारख्या हसत असतात. त्यामुळे त्यांच्याशी बोलून काहीही फायदा नाही. मी एकच गोष्ट सांगते, काही झालं तरी या माणसाशी बोलण्यापेक्षा या बाईला हकलून द्या. तेव्हा मात्र रागिणी बोलते, तू गप्प बस. आकाश हे सर्व काही ऐक, भूमी हे सर्व रेकॉर्डिंग करत असते. त्याच वेळेला लगेच रागिणी बोलते, भूमी मला काही माहिती नाही असं नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, हो तुला तुम्हाला काही माहिती नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे की. हो, मी पारितोष सरांनी सांगितले म्हणूनच घरात परत आले. पारितोष सरांच्या पाठिंब्यामुळेच मी तुमच्याशी आता लढू शकते. खरं सांगायचं तर आम्हाला आकाशच्या आयुष्यातून तुम्हाला कायमचं लांब करायचं आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, तू आणि मला आकाशच्या आयुष्यातून लांब करणार हे शक्य नाही. तुला किती प्रयत्न करायचे आहेत तेवढे कर, पण तू कधीच मला आकाशच्या आयुष्यातून लांब करू शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, काही झालं तरी मी तुला तसं करू देणार नाही. तेव्हा पारितोष बोलतो, काय आहे ना आत्या, प्रत्येकाचे दिवस भरलेले असतात आणि एक ना एक दिवस प्रत्येकाची वेळ येते, तशीच तुमची सुद्धा आली. आत्या, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही योग्य वागताय, पण तुम्ही योग्य वागत नाही आहात. तुम्ही खूपच चुकीचं वागताय. मला तर तुमचं वागणंच पटलेलं नाही मुळात. तेव्हा मात्र रागिणी बोलते, तुला कशाला पटायला पाहिजे? अरे इतकी वर्ष मी धडपडते, इतकी वर्ष मी धडपड करते, कशासाठी? फक्त आणि फक्त महाजनांच्या प्रॉपर्टीसाठी. महाजनांची प्रॉपर्टी मला कधी भेटेल, कधी मी महाजनांच्या प्रॉपर्टीची मालकीण होईन, या सर्व गोष्टींसाठी मी धडपडतेय. आणि तुम्ही येऊन जर का त्याच्यावरती पाणी फिरवणार असाल तर मी तुम्हाला सुद्धा संपवायला मागे पुढे पाहणार नाही. आणि तेवढंच रेकॉर्डिंग भूमीने आकाशला सेंड केलेलं असतं. इकडे आकाश मीटिंगमध्ये असतो, त्याच वेळेला भूमीचं रेकॉर्डिंग आल्यामुळे तो ते रेकॉर्डिंग ऐकतो आणि ते रेकॉर्डिंग ऐकताच आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाश लगेच तडक पारितोषच्या ऑफिसमध्ये जायला निघतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश पारितोषच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तो पारितोषच्या केबिन बाहेर उभा असतो. रागिणी मोठमोठ्याने हसत असते आणि स्वतःचे गुन्हे कबूल करत असते. तिला असं वाटत असतं की आपण आपला मोठी कामगिरी सांगत आहोत आणि ती म्हणते, हो आकाशच्या आई वडिलांना मीच मारलं, आकाशच्या आई वडिलांना मीच संपवलं, एवढंच काय तर बॉम्ब ब्लास्ट सुद्धा मीच घडवून आणला, भूमीला सुद्धा मारण्याचा मीच प्रयत्न केला, एवढं करून सुद्धा भागलं नाही तर त्या रघु काकांना सुद्धा मीच मारलं, भूमीच्या बाळाला संपवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मात्र आकाश आतमध्ये येतो आणि रागिणीच्या सणसणीत कानाखाली देतो.
आणि रागिणीला बोलतो, खरंच कमाल आहे तुझी, मला खरंच कमाल वाटते तुझी, तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर तू असं वागायलाच नको होतस. मला तुझं हे बोलून बोलून खूपच चुकीचं वाटायला लागलंय. रागिणी आत्या, मी तुझ्यावरती खूपच विश्वास ठेवला होता, पण तू तर कैदासीन निघालीस, कैदासीन. तुझ्यासारख्या पनवतीला आम्ही घरात सांभाळत होतो. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश अरे तू काय बोलतोस? अरे मी तुझ्यासाठी काय काय केलंय आणि तू हे सर्व विसरलास. आकाश अरे असं नको करूस. अरे हे सर्व ऐकण्याआधी माझे माझं मरण का आलं नाही? मला देवा तू उचललं का नाहीस? आकाश प्लीज प्लीज आकाश, माझ्याशी असं नको रे रूडली बोलूस, मला नाही सहन होत. आकाश तुझ्याशिवाय मला कोण आहे? तेव्हा आकाश बोलतो, बस झाला त्या, बस झालं, मला तुझं काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तू चुकीचं वागलेस आणि तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला मी आलोय. माझ्याकडे तुझं रेकॉर्डिंग आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, हो रागिणी पटवर्धन, तुमचं रेकॉर्डिंग मी केलं होतं आणि तेच आकाशला पाठवलं होतं. काय आहे ना, तुम्ही तुम्ही काहीतरी मोठी कामगिरी केलीत असं काही तुम्ही सगळ्यांसमोर बोलत होतात, सगळ्यांदेखत तुम्ही सांगत होता आणि म्हणूनच आज आम्ही या सर्व गोष्टींमधून कायमचा पर्दाफाश करायचं ठरवलेलं, म्हणून तुमच्याजवळून आम्ही सत्य काढून घेत होतो आणि आम्ही सत्य काढून घेण्यात यशस्वी सुद्धा झालो होतो. आणि आता तर पूर्णत्व झालो, कारण आकाशने सर्व काही ऐकलं. आकाश, मी तुला जीव तोडून सांगत होते, या बाईनी आपल्या बाळाला संपवण्याचा प्रयत्न केला, या बाईंनी तुझ्या आई वडिलांना मारलं, एवढंच नव्हे तर रघु काका आपल्या आयुष्यात नाहीये ते या बाईमुळेच. आकाश, याच बाईमुळे बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला होता. आकाश माझ्यावरती विश्वास ठेव, ही बाई जशी दिसते तशी नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी मला माफ कर, माझं चुकलं. पारितोष तुझे कसे आभार मानू तेच कळत नाही. आज तुमच्या दोघांमुळे, खरं तर पारितोष तुमच्यामुळे माझला रागिणी पटवर्धन यांचा खरा चेहरा दिसला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रागिणी कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.